हे म्हणतात चांगली शेती करता पहिल्यापासून. चांगली करता म्हणजे नेमकी काय करता बा?
खताचं नियोजन हे चांगलं काम.
उत्पादन चांगलं काढता. ओके, म्हणजे खर्चही करता आणि उत्पन्नही करता.
हा, पैसे.
आणि आपलं कसं आहे, खर्चही करायचं नाही पण जे येईल ते देव भरोसे. म्हणून तुम्ही शोधा, तुम्ही दहा गुंठ्यावर वापरा, प्रयोग करा, याचं त्याचं पाहत नका बस, स्वतः तुमच्या शेतामध्ये करा. तुम्हाला जर चांगली शेती करायची असेल तर पहिलं काय बना, प्रयोगशील बना.
हे खरं ह्या या वर्ष जास्त लक्ष.
खऱ्या अर्थाने,
हा
पूर्ण हंड्रेड पर्सेंट
खऱ्या अर्थाने
हा हा
यावर्षी.
इथून पाठीमागे पार्शली.
हा.
हो हो हो.
मग तुम्ही यावर्षी वैदिक का आले, चांगलं चाललं होतं ते बी.
नाही, याला कारण माझा लहान मुलगा जो एम बी बी एस करतो ना रशियाला,
रशियाला आहे. हा.
रशियामध्ये एमबीबीएस करतो
हा, तो दोन महिने इथे येतो सुट्टीवर. तोच सगळा हे गायडन्स करून शेवटचा डोस देऊन तो गेलेला आहे अठ्ठा अठ्ठावीस तारखेला.
हो हो.
रोज रात्री नऊ वाजता उद्या काय करायचं किंवा
हा हा. खूप पॅशन आहे सर त्याला.
तो मुलगा, राहतो रशियात आणि काळजी कोणची करतो?
शेती
शेतीची. एमबीबीएस करतोय आणि आपले पोर शेतीत. व्हिडिओ कोणते पाहते? रशिया, रशिया युक्रेनचं युद्ध.
हे सरांना माहिती, मला माहिती
तुला कोण विचारित? टाइमपास, मनोरंजन चाललंय, मनोरंजन फक्त. आपलं जगणं म्हणजे काय चाललंय सर? टाइमपास.
पण जोपर्यंत स्वतः एखादा शेतकरी मजूर बनत नाही तोपर्यंत मजुराची समस्या कधी सुटणार नाही.
अहो मला सांगा, ऐका एक मिनिट, मजुरी नाही ती, आई ती पोटामध्ये ठेवी ती नऊ महिने, ती मजुरी आहे का? काय सेवा नाही नाही, मजूर का समजायचं आपण?
काय म्हणता ना,
एक लक्षात घ्या, आपल्या श्रम प्रतिष्ठा नावाचा काहीतरी भाग आहे आपल्याला, आहे का आपल्या संस्कारामध्ये?
मग मजूर रुसायचं नाही.
मातीतला माणूस आहे ना, तो मातीत गेल्यावर मातीत वाकल्याशिवाय राहत
नाही
नाही.
त्याला त्याचा आनंदच वेगळा वाटतो.
मग याच्या तेच ना, कारण आपण
का आपण स्वतः आपल्या मातीत गेलं पाहिजे आणि आपल्या मातीत राबलं पाहिजे. दोन्ही मुलं तुमच्या शेतीमध्ये इंटरेस्ट घेता.
आहे.
का बरं घेता? कारण बापाला इंटरेस्ट आहे. ज्याचा बाप म्हणतो काय खरं आहे शेतीमध्ये, वाटवा झाला सगळं ते, त्याचा पोरा काय हिंमत करेल शेतीत जायची? तो जन्मापासून ऐकतोय शेतीचं काय खरं नाही. तो म्हणला मी शिपाई होईल पण शेती नाही करणार.
शेती करणार नाही.
म्हणजे शेतीमध्ये किती मोठं आनंद आहे, किती मोठं कल्याण आहे, ह्याच्यावर शेतकऱ्याचा विश्वास राहिला नाही. हे भाषण नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. तुमचं जीवन बदलू शकणारी वस्तुस्थिती आहे.